नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज धाराशिव शहरामध्ये धाराशिव मर्दानी कमानीच्या समोरच एक चौक आहे आणि त्या चौकामध्ये सर्व पक्षीय एक आंदोलन छेडलं गेलं आहे. या आंदोलनाचा मेन हेतू काय आहे, कशासाठी आंदोलन छेडलं गेलं आहे, का प्रत्येकाला एकत्र येण्याची गरज पडते? सगळे पक्ष एकत्र होऊन प्रतिकार केला असताना सुद्धा प्रशासन बरेचसे कामामध्ये चुकारपणा करत आहे. या विषयावर माजी नगराध्यक्ष दत्ता बंडगर साहेब या काळामध्येच माझ्या अंदाजाप्रमाणे इथं कचरा डेपो आहे, बरेचसे प्रलंबित प्रश्न आहेत, ते का सुटले नाहीत, या विषयावर आपण दत्ता बंडगर व संबंधित कार्यकर्त्याला विचारणार आहोत. आपा, नेमकं हा कचरा डेपो दहा वर्षापासून दिसत आहे. या कचरा डेपोमध्ये एक एक कोटी रुपयाची मशीन होती, ती मशीन सुद्धा गायब झाली, तरी कचऱ्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे आणि या कचऱ्यामुळे बरेचसे श्वासाचे आजार झाले, श्वासनाचे, यामुळे पूर्ण शहरातले माणसं त्रस्त झाले, तरी सुद्धा नगरपालिका दुर्लक्ष करते या गोष्टीकडे. काय मत?
हा कचरा डेपो दोन हजार पूर्वीच या ठिकाणी आला आणि कचरा डेपोमध्ये अं, ते कचरा दर वर्षाला शेतकऱ्यासाठी हरास केला जात होता.
हम्म.
पर्यावरण वाढत गेलं, प्लास्टिकच्या पिशव्या, काचाचे तुकडे, विटाचे तुकडे, लाकडं, हे सगळे प्रमाण वाढत गेल्यामुळं शेतकरी बी कचरा घेऊन जायला म्हणजे घेऊन जाईना गेले झाले आणि मग इथून कचरा वाढत वाढत गेला. परंतु नगर परिषद प्रशासनाने हा कचरा डेपो याचा कचऱ्याची कचऱ्याची विल्हेवाट करणे किंवा कचरा डेपो हलवणे हे दोनच पर्याय या ठिकाणी हे करायला पाहिजे होते, हे केले नाही. मग कचरा डेपोची जागा ज्यावेळेस कमी पडायला लागली तर दोन हजार आठ मध्ये जो शहराचा नवीन विकास आराखडा तयार झाला त्याच्यामध्ये गौसूत रोड या भागाकडे वीस एकर या जागेवर या कचरा डेपोचं आरक्षण पडलं गेलं. मग ही जागा ताब्यात घेणे किंवा त्या ठिकाणची काय पर्यावरणाची डेव्हलपमेंट करणे या बाबी प्रशासनानं तर केल्याच नाहीत नाहीत परंतु जे राजकीय पक्ष ज्यांनी तो पुढाकार घ्यायला पाहिजे की आपल्या शहराला काय पाहिजे, आपण या नागरिकाला काय दिलं पाहिजे, आपण यांना फक्त मतच मागतो परंतु यांच्या डेव्हलपमेंटसाठी आपण काय करतो याच्याकडे सर्वांनीच दुर्लक्ष केलं. मी कुठल्याही एकाचं नाव घेणार नाही, परंतु सर्वांनी दुर्लक्ष केलं, त्याच्यामुळं हा प्रश्न प्रलंबित राहिला. आणि आता सध्या हा कचरा डेपो इतका मोठा आणि उंच झालाय, याच्यामध्ये कमी करण्यासाठी याला आग लावली जाते, जाळली जाते, पण ह्याच्यातली एवढी मोठी दुर्गंधी आणि श्वसनाला त्रास होणारा वायू या आगीतून निर्माण होतो. आणि याच्या आसपासचा जो परिसर असेल, गणेशनगर असेल, खाजानगर असेल, हा पूर्ण भीमनगरपर्यंत रात्रीचं जर आठ नऊ वाजता जर ह्या परिसराची थंड हवेच्या वेळेला जर आपण जर विचार केला तर ह्या वायूच्या दुर्घटनेमुळे या संपूर्ण भागातील कोरोनामध्ये तर सर्वात जास्त शहरामध्ये जर माणसं वाढले असेल या दोन भागातली वाढले बरं का. याचे गांभीर्याने कोणी दखल घेतली नाही. परंतु आज आपण जर सगळे सरकारी दवाखान्याचा जर विचार केला, सिव्हिल हॉस्पिटल असेल, आयुर्वेदिक हॉस्पिटल असेल, तर सर्दी, पडसं, डोकंदुखी, अंगदुखी, मळमळ करणे हे जे फुफ्फुसाचे संसर्गजन्य जे आजार आहेत हे आजार या दुर्गंधीमुळे होत आहेत बरं का.
मग याच्यात नगरपालिकेचे सीओ वसुधा फड मॅडम आहेत. आता वर्ष दोन वर्ष झालं हा प्रश्न ताकदीनं सर्व पक्षीय लावून धरतात. आणि त्या कचरा डेपोच्या बाजूला एक शाळा आहे भारत विद्यालय, आणि त्याच्या बाजूलाच असणारं प्रशांत पाटलांचं शेत आहे. त्या शेतामध्ये पाणी साठलं जात आहे, पुन्हा अधिक दुर्गंधी वाढली जाते. त्या शाळेला धोका, गणेश नगरला धोका. याच्यामध्ये काम चुकारपणा कोण करते, काय वाटतं?
हे पहा, आता ह्याच्यात एक तर साधारण जे मुख्याधिकारी मॅडम आहेत यांनी वारंवार त्यांच्याकडे अर्ज येतात, सगळी माहिती लोक मागतात, किंवा आता दिलीप महाजन म्हणून आहेत त्यांनी बरेच अर्ज जिल्हाधिकाऱ्याला दिले, मुख्याधिकाऱ्याला दिले, पर्यावरणचे अधिकारी येऊन परवा चेकिंग करून गेले. या सगळ्यांनी ज्यावेळेस हे सांगितलं की हा शहराच्या मध्ये हा कचऱ्याचा म्हणजे डेपो इथं आलेला आहे, तुम्ही त्याची पर्याय व्यवस्था मग त्यांनी ते करायला पाहिजे.
आपा तुम्ही नगराध्यक्ष होतात, कचरा डेपो शहरापासून किती अंतरावर लांब असला पाहिजे? काय नियम सांगताय, नियम काय सांगताय?
हे पहा, किमान शहरापासून पण दहा ते पंधरा किलोमीटर दूर हा कचरा डेपो असायला पाहिजे.
हा
दुसरी महत्वाची गोष्ट की त्या कचऱ्या डेपोची पर्यावरणपूर्वक त्याची विल्हेवाट लावली पाहिजे, त्याचे त्याचे खतात रूपांतरित केलं पाहिजे. आता लातूरला फार मोठा प्रकल्प आहे, त्याच्यापासून लाईट बनविले जाते आणि तिथला कचरा डेपोचा बहुतांशी प्रश्न मिटत आलाय. मग लातूर आणि समजा धाराशिवचा जर विचार केला तर पन्नास साठ किलोमीटरचं अंतर आहे.
सोलापूर पण आहे.
ही बुद्धी का कोणाला सुचू नये?
आज नगरपालिकेने तुम्हाला काय शब्द दिला? आज नगरपालिकेचे लोक आले होते आणि तुमच्या आंदोलनामध्ये शब्द दिलेला पाहिला गेला, पण तुम्हाला त्या शब्दावर तुम्ही समाधान आहात का?
तो
शब्द काय?
नाही तो शब्दावर मी तर समाधानी नाहीच नाही आणि भयंकर चुकीचं.
हा,
आम्ही एक डी पी आर पाठवला आहे, म्हणजे प्रपोजल पाठवलंय. प्रपोजल काय यांचं, इथला कचरा कमी करणे एवढंच प्रपोजल आहे. अहो आमचं काय म्हणणं की बाबा इथला या मानव वस्तीतला तुम्ही कचरा डेपो हलवा, त्या हलविण्याच्या संदर्भामध्ये ह्यांच्याकडे काहीच प्लॅन प्रोग्राम नाही बरं का. हा कचरा डेपो इथून पूर्ण हलला तरी तिथली वस्ती वाढणार आहे.
आंदोलनकर्त्यांनी काय शब्द दिले होते, काय अल्टिमेटम दिले?
त्याने म्हणले की आम्ही लवकरच्या लवकर करू, मग आम्हाला नगर परिषदवर विश्वास नाही, दहा वीस वर्ष झाले ते असंच आश्वासन देतात.
हा,
किती एकदा आम्ही निवेदन दिले तरी बी नगर परिषदला काय जाग येत नाही. अगर नगर परिषदने लवकरच्या लवकर नाही केले त्याचे पुढे मोठे मोठे आंदोलन आम्ही करणार आहे.
तुम्ही काय करणार आहे? समजा नगरपालिकेने दहा दिवसामध्ये हे प्रक्रिया नाही राबवली तर काय?
पुन्हा एक आम्ही पुन्हा मोर्चा काढणार आहे, धरणे आंदोलन करणार आहे, मोठे मोठे आंदोलन.
मोठा मोठं जन आंदोलन.
पाटील साहेब, तुमचं शेत आहे तिथं, शेत आहे शेत तुमचे. सर शहराध्यक्ष साहेब, काय शब्द दिला तुम्हाला?
नगरपालिकेनं शब्द म्हणून जे पत्र आणलेलं आहे ते मुळात आंदोलनकर्त्याला आणि या शहरातल्या नागरिकांना मान्य नाहीये.
हा हा,
त्यांनी फक्त ते धूर कमी करू, त्याच्यावर ते केमिकल फवारणी करू, कचऱ्याचा ढीग कमी करू असं थातुरमातुर उत्तर त्यांनी आणलेलं आहे. आणि तो धूर आणि कचऱ्याचा ढीग कमी करण्यासाठी, फवारणी करण्यासाठी डी पी आर पाठवलाय शासनाकडे म्हणलं, पण आमची मुळात ती मागणीच नाहीये. इथल्या लोकांची मागणी आहे की हा कचरा डेपो दोन हजार आठच्या डी पी प्लॅन प्रमाणे जिथं आरक्षित जागा आहे तिथली प्रक्रिया पूर्ण करून हा डेपो स्थलांतरित करावा.
आता तुमच्या आंदोलनकर्त्यानं
ह्यांनी पत्र दिले तिथला ढीग कमी करायचा, त्याच्यावर फवारणी करायची, त्याचा धूर कमी करायचा.
आंदोलनकर्त्याने काय पवित्रा घेतला नेमका?
आता आम्ही त्यांच्यावर म्हणजे नाराजी व्यक्त केलेली आहे, आम्हाला हे मान्य नाही म्हटलेलं आहे. त्यांनी आता ते पालिकेचे उपमुख्य अधिकारी आलेले होते, त्यांनी मुख्याधिकारी मॅडम आणि कलेक्टर साहेबांना तो आमची भावना कळवतो म्हणालेत आणि आम्ही परत शिष्टमंडळ पुन्हा आम्हाला नव्यानं कलेक्टर साहेबाकडे जाऊन हा मूळ विषय त्यांच्या कानावर घालून हा या विषयात कसा तोडगा निघेल त्याच्यासाठी आम्हाला पाठपुरावाच आणि प्रसंगी आंदोलनही आम्हाला आणखीन तीव्रतेनं पुढे न्यावं लागेल.
आता जर समजा न्याय नाही मिळाला तर सर्व पक्षीय पुढचे आंदोलन कसे राहते,
हो, सर्व पक्षीय आणि पक्षविरहित सगळे जात धर्म सगळं विसरून इथं रहिवासी म्हणून इथले गणेश नगर पासून खाजानगर पासून सर्व जवळपास निम्मी पॉप्युलेशन शहराची या धुराने आणि इथल्या ह्या दुर्गंधीने बाधित आहे.
कसे आंदोलन करणार आहेत पुढं?
सगळेजण एकत्र येऊन आज आता रास्ता रोको केलेला आहे. भविष्यात आता लोकांची प्रचंड तीव्र भावना आहे. लोकांचं मत आहे तिथं एकही नगरपालिकेची एकही कचऱ्याची गाडी तिथे येऊ द्यायची नाही, अशा संतप्त भावना आहेत. पण आम्ही सगळेच लोक ज्येष्ठ लोकांचं मार्गदर्शन घेऊन मिटिंग घेऊन पुढील मार्गक्रमण काय करायचं आणि पालिकेला कसं जागा करायचं या संबंधी आम्ही मिळून ठरवू.
पाटील साहेब, तुमचं शेत आहे, त्या शेतात डेपो आहे माझ्या अंदाजाप्रमाणे, कुणाच्या शेतात आहे मला माहित आहे, पण त्या डेपोचा तुम्हाला त्रास काय आहे?
शेजारी शेजारी.
तिथं शाळा आहे आणि गोरगरिबाची शाळा आहे, सर्वसामान्याचे लेकरं त्या भारत विद्यालयामध्ये शिकतात आणि जवळच गणेश नगर आहे. शेतकऱ्याला श्वसनाचे आजार होतात का? नेमकं काय काय अडचणी तुम्हाला जाणवतात? आणि तुम्ही न्यायालयामध्ये जाण्याची सुद्धा भूमिका घेतली होती.
हो, अ, मी प्रशांत पाटील. मी कचरा डेपो जिथं आता सध्या नगरपालिकेचा आहे त्याच्या शेजारीच माझी शेतजमीन आहे. अगदी शहरातली सर्वात सुपीक शेतजमीन जर कुठे असेल तर त्या भागात आहे. हे सर्व नागरिकांना, सगळ्यांना, शहरवासियांना ज्ञात आहे. परंतु आज अशी परिस्थिती आहे की शहरात कुठेही जमीन असावी पण तिथं जमीन असू नये अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण मागच्या जवळपास तीन चार वर्षापासून दरवर्षी पावसाळ्यानंतर कमीत कमी चार पाच महिने आमचे पाच ते सहा एकर जमीन त्याच्यावर पाणी साठल्यामुळे आणि विविध प्रकारचा कचरा, त्यामध्ये प्लास्टिक बॅग असतील किंवा इतर काच सामान असेल, दगड माती काय जे असेल आणि मेलेल्या जनावरांना पण तिथं आणून टाकले जातं अनेक ठिका ठिकाणाहून गोळा करून. या सर्वांचा एवढा मोठा तिथं त्रास आहे. त्यामुळे पाच सहा एकर जमीन माझी स्वतःची पडीक आहे, माझी एकट्याचीच नाही तर आसपासच्या परिसरातले तिथं जे शेरकर आहेत, शेजारी शेरकर आहेत, महाजन आहेत, त्याचप्रमाणे कोकाटे आहेत, ठोंबरे आहेत, या सर्वांच्या शेतजमिनीला तिथं खूप मोठी बाधा झालेली आहे. त्यांच्या उत्पन्नावर तर परिणाम झालेलाच आहे. उत उत्पादन कमी निघतं आहे, त्यांचं उत्पन्न मार खात आहे. त्याचप्रमाणे त्या शेतामध्ये काम करायला मजूरसुद्धा कोणी मिळत नाही. आणि आता अशी परिस्थिती आहे की शेतकरी स्वतः गेला तर त्याच्या आरोग्याचा प्रश्न तर आहे, शेतमजूर कुणी कामाला तयार नाही आणि शेतपडीक ठेवण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. त्याचप्रमाणे त्या शेताच्या बाजूलाच म्हणजे त्या कचरा डेपोच्या अगदी दोनशे मीटर अंतरावर भारत विद्यालय ही खूप जुनी आपल्या उस्मानाबाद शहरामधली अत्यंत जुनी शाळा तिथं आलेली आहे आहे त्या शाळेत.
शेतकऱ्यांना त्याचा
आणि त्या शाळेत खूप कमी वयाचे विद्यार्थी तिथं शिकतात. अत्यंत गरीब विद्यार्थी या परिसरातले त्या शाळेमध्ये शिक्षण घेतात. त्यांच्या आरोग्याचा खूप मोठा प्रश्न आहे. त्याचप्रमाणे तिथं शिकवणारे जे शिक्षक आहेत, प्राध्यापक आहेत, त्या सर्वांच्या आरोग्याचा खूप मोठा प्रश्न आहे. आणि त्या शेत त्या आसपासच्या शेतकऱ्यांनी स्वतः कुठल्याही प्रकारचा मोबदला न घेता टी डी आरच्या नुसत्या आश्वासनावर जो तिथून रस्ता पूर्वी फक्त पांद होती, तिथं पान आगरी पांद असं नाव आहे त्याला, दहा बारा मीटरचा काहीतरी रस्ता पूर्वी डीपी प्लॅनमध्ये होता, तो आता अठरा मीटरचा झालेला आहे. सर्व शेतकऱ्यांनी आपल्या स्वतःच्या जमिनी त्या रस्त्यासाठी दिल्यात, पण त्याचा काही काडीचा उपयोग नाही. कारण जवळपास त्या अठरा मीटरमधलं पा तीन ते चार मीटर फक्त रस्ता ओपन असेल, कधी कधी तो पण नसतो. इतका कचरा त्या रस्त्याला आणून टाकला जातो, मेलेली जनावरं तिथं आणून टाकली जातात, त्यामुळे दुर्गंधी पसरते आणि शेकडो कुत्रे तिथं त्या मेलेल्या जनावरांच्या मांसाच्या खाण्याच्या नादाने तिथं शेकडो कुत्रे येतात. त्यामुळं त्या परिसरात माणसांना वावरणं खूप धोकादायक आहे. शाळेच्या विद्यार्थ्यांचे तर खूप काय कधी मोठी दुर्घटना होईल काय सांगता येत नाही. आणि हे प्रशासन काही एखादी मोठी दुर्घटना होण्याची वाट पाहत आहे का असं सगळ्यांचा प्रश्न आहे की एखाद्या विद्यार्थ्याला, एखाद्या त्या शेतकऱ्याला, एखाद्या सामान्य माणसाला काही इजा होऊन त्याचं काहीतरी बरं वाईट हो होण्याची बहुतेक हे प्रशासन वाट बघत असावं असं आम्हाला वाटतंय.
आता काय पवित्रा घेतलाय तुमच्या आंदोलनकर्त्यांनी?
आम्ही सर्वांनी ह्या कचरा डेपो या ठिकाणावर म्हणजे तो आता जो परिसर आपण जर पाहिला तर शहराच्या अत्यंत जवळचा भाग आहे तो, आणि हा कचरा डेपो या शहराच्या या इतक्या जवळच्या भागातून दूरवर जिथं लोकवस्ती नाही अशा निर्जन ठिकाणी कचरा डेपो असावा असं शासनाचंच धोरण असेल असायलाच पाहिजे. तर त्या पद्धतीनं जिथं कुठं मागच्या डी पी आर प्लॅनमध्ये जागा घेतलेल्या निर्जन वस्तीमध्ये तिथं हा कचरा स्थलांतरित झाला पाहिजे कचरा डेपो. आणि इथं जी प्रक्रिया करण्याच्या नावाखाली ते का वेळ काढूपणा करतात त्याला काही अर्थ नाही. दहा वर्ष झालं आम्ही ऐकतो की या कचऱ्यावर प्रक्रिया होत आहे आणि कचरा कमी होणार आहे, पण त्याच्यामध्ये काही नाही, एक किलोभर सुद्धा कचरा तिथं कमी होत नाही आणि रोज गोळा होणारा कचरा अजून तिथंच आणून डंप केला जातो. त्याची जी कॅपॅसिटी आहे त्या कचरा डेपोची ती कमीत कमी पंधरा वर्षापूर्वी संपलेली आहे.
कचरा डेपो हलवेजीपर्यंत तुमचे आंदोलन चालू होणार?
शंभर टक्के राहणारच आहे. आम्ही आमच्या तनमनधनानं जीवाच्या आकांतानं आम्ही याच्या प्रश्नाच्या पाठीविषयी आहोत. आम्ही वेळ प्रसंगी याच्यात न्यायालयात सुद्धा दाद मागणार आहोत. पोल्युशन कंट्रोल बोर्ड जे आहे तिथं पण आम्ही दाद मागण्याचा आमचा विचार आहे. आणि या कार्यात आम्हाला सर्व नागरिक सहकार्य करणार आहेत. त्यांनी सर्वांनी आम्हाला सांगितलं की आप तुम्ही जे कोणी याच्यात पुढाकार घ्याल तर आम्ही त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू.
काय म्हणता पाटील? बोला.
आजचं आंदोलन प्रशासनाला इशारा देण्याकरता होतं, ते आम्ही यशस्वी केलं.
हा, पुढचं आंदोलन कसं राहणार?
पण उद्यापासून बारावीची आणि दहावीची परीक्षा चालू होते. विद्यार्थ्यांना किंवा त्यांच्या पालकांना त्रास होऊ नये मग हे आंदोलन थोडंसं आम्ही बरं
पॉज दिले.
शिथिल केलंय तात्पुरतं,
बाजूला शिथिल ठेवलंय, परंतु चार पाच दिवसामध्ये याच्यावर काय मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करायचं हा फार मोठ्या प्रमाणे शहरवासियांना एकत्रित करून एक मोठा प्लॅन प्रोग्राम तयार करू. त्याच्यामुळं प्रशासनाला धडकी भरल अशा पद्धतीचं प्लॅन आमचा राहील. आणि हा प्रश्न सर्वासाठी आहे, संपूर्ण शहरवासा शहरवासीसाठी आहे. प्रशासनाने या विषयामध्ये जनतेला वेठीशी धरू नये असं आमचं म्हणणं आहे बरं का.
धरून आहे.
आणि तमाम जनतेसाठी फार मोठ्या प्रमाणात तीव्र आणि उग्र आंदोलन यापुढे होईल याची प्रशासनाने दखल घेण्यात यावी.
आणि यानंतर आम्ही यापुढं हरित लवादात सुद्धा जाण्याची शक्यता आहे, जाणार, कारण इथले नागरिक वैतागलेले आहेत. प्रत्येक नागरिकांमध्ये तीव्र भावना आहे, कारण आजार हे मोठ्या प्रमाणात वाढत आहे.
तर हे आहेत सर, ही शाळेचे भारत विद्यालयाचे मुख्याध्यापक आहे. सर, काय म्हणणं आहे तुमचं?
नमस्कार, मी मी घुमरे डी के, भारत विद्यालय धाराशिव.
नाव सांगा.
या शाळेमध्ये सुमारे तीनशे पन्नास विद्यार्थी पाचवी ते दहावी वर्गाचे शिक्षण घेत आहेत. जवळच कचरा डेपो असल्यामुळं विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर अतिशय विपरीत परिणाम होतो.
पावसाळ्यामध्ये पाण्यामुळं, इतर वेळेला वाऱ्यामुळं
तुम्ही पत्र किती दिले, किती पत्र दिले नगरपालिकेला?
वाहत कचरा येतो आणि शाळेच्या परिसरामध्ये दुर्गंधी निर्माण होते. पत्रव्यवहार माननीय सी ओ मॅडमला अनेकदा केलेला आहे, पाठपुरावाही चालू आहे, परंतु हा प्रश्न अद्यापर्यंत सुटलेला नाही. खेद वाटतो की भारत सरकार स्वच्छ भारत अभियान राबवते, म्हणजे एक प्रकारे संपूर्ण भारतीयांच्या आरोग्याची आणि स्वच्छतेची हमी भारत सरकार देत आहे, परंतु प्रत्यक्ष इथला परिसर जर पाहिला, जिथं देशाचं भविष्य घडवणारे विद्यार्थी शिकतायत, सामान्य समाजातले आहेत, तर त्यांना इथं शिकण्यासाठी आरोग्यदायक वातावरण केवळ प्रशासनामुळं मिळत नाही. त्यांना शाळेच्या परिसरात आल्यानंतर जो कचरा जाळला जातो तो अखंडपणे निर्माण होणारा धूर, विषारी वायू शाळेच्या परिसरामध्ये पसरतोय आणि विद्यार्थी तिथं परिसरात ग्राउंडवर आले, वर्गात आले की खोकतायत.
त्याच्यामुळे
त्यामुळं ही अतिशय गंभीर बाब आहे. तर याच्यावर ताबडतोब प्रशासनाने तोडगा काढणं गरजेचं आहे.
तर हे हे आहेत भारत विद्यालयाचे मुख्याध्यापक. या ठिकाणी माजी नगराध्यक्ष दत्ता बंडगर यांनी सुद्धा आपलं मत व्यक्त केलंय. काँग्रेस पार्टीचे उपाध्यक्ष प्रशांतजी पाटील साहेब तथा शेतकरी त्या ठिकाणचे, या ठिकाणी शहराध्यक्ष अग्निवेश शिंदे साहेब, खादर साहेब आणि बरेचसे कार्यकर्ते या ठिकाणी त्यांचं मत व्यक्त केलंय. तर हे मत सरकार विचारात घेणार का, प्रशासन विचारात घेणार का, नगरपालिकेच्या सीओ मॅडम याच्यावर योग्य ती कारवाई करतील का, आणि जिल्हाधिकारी साहेब या शहराचा विचार करून, लहान लहान विद्यार्थी शाळेत शिकणाऱ्या बालकाचा विचार करून स्वतःहून लक्ष घालून तुम्ही शिव मॅडमला आदेश देऊन हे कचरा डेपू तात्काळ हलवणार का, याकडेच आता उस्मानाबाद शहरवासियाचं, धाराशिव जिल्ह्याच्या शहरवासियाचं लक्ष आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये नेमकं काय कारवाई होते ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच शहर विकासाचे, जिल्हा विकासाचे, समाज हिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. धाराशिवकर.